Shri Swami Samarth. तर आज दहावा गुरुवार आहे. अकरा गुरुवारांपैकी माझा आणि ना माझा एक म्हणजे अनुभव आहे, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ना आज गुरुवार होता, तर मला इथे पूजा करायची होती आणि पारायण पण करायचं होतं. तर ना इथं सायंकाळी पूजा करत होते मी. त्यासाठी ना मी सर्वात अगोदर पाटाभोवती रांगोळी काढून घेतली, दिवा लावून घेतला आहे आणि सर्वात अगोदर गणपतीची स्थापना केलेली आहे. आणि मग नंतर स्वामी महाराजांची फोटो किंवा मूर्ती असेल तरी चालेल, माझ्याकडे फोटो आहे, मी फोटो ठेवलेला आहे. त्यानंतर शंखघंटी ठेवलेली आहे आणि नैवेद्य पण दाखवलेला आहे. आता नैवेद्यावरूनच आहे म्हणजे माझा अनुभव. तर ना मी असं रोज म्हणायचे, मी रोज नैवेद्य दाखवते स्वामी आईंना, नैवेद्य दाखवल्याशिवाय आम्ही जेवत नाही संध्याकाळी. आणि सकाळी मी खडी साखरेचा नैवेद्य दाखवते आणि संध्याकाळी आम्ही जे पण भाजी भाकरी बनवू त्याचं दाखवते किंवा दुधाचं पण दाखवते. तर मी ना रोज म्हणायचे, काय मी रोज नैवेद्य दाखवते, कधी स्वामी कधी माझा नैवेद्य खा म्हणजे ग्रहण करतील, मला असं रोज वाटायचं. पण एक दिवस काय झालं माहिती का, मला असं रोज वाटायचं की कधी खातील कधी खातील, मी आज काय दाखवतच नाही. त्या दिवशी मी नैवेद्य दाखवला नाही. त्यानंतर दहा वाजले, मला काही झोपच येईना. माझ्या मनामध्ये आलं, मग आम्ही जेवण पण केलं होतं तेव्हा. त्यानंतर दूध होतं घरामध्ये, मी दुधाचाच नैवेद्य दाखवला, जे होतं त्याचाच नैवेद्य दाखवला आणि मी गेले मागे, म्हणजे बे किचनमध्ये गेले, भांडे वगैरे राहिले होते तर भांडे घासून घ्यावे म्हटलं. आता नैवेद्य दाखवला आहे, नंतर नैवेद्याचं दूध झाकून ठेवावं, त्यासाठी भांडे घासायला घेतले मी. भांडे बिंडे घासून आले, समोर पाहते तर काय, नैवेद्याच्या वाटीमध्ये मी फुल वाटी भरून ठेवलेली होती दुधाची आणि तो नैवेद्य ना पार तळाशी गेला होता, म्हणजे दूध ना पार तळाशी गेलं होतं, थोडंसं दूध राहिलं होतं त्यामध्ये आणि पूर्ण स्वामींनी ग्रहण केलं होतं. मला तर काही खरंच वाटेना. जेव्हा मी पाहिलं तेव्हा मी आश्चर्यचकित झाले. म्हणलं कसं काय असं झालं, मी नैवेद्य दाखवला दाखवला नाही तर मला चैन पडेना, नैवेद्य दाखवल्याशिवाय झोप येईना मला, आणि नैवेद्य दाखवला तर ग्रहण केला स्वामींनी. तेव्हापासून ना मी रोज नैवेद्य दाखवते. एका दिवशी म्हणजे स्वयंपाकामध्ये जरी लेट झाला तरी मी दूध फळं जे असेल ते नैवेद्य दाखवते. काही नसेल तर मी खडी साखर का होईना पण दाखवतेच, त्याशिवाय झोपत नाही, मला चैनच पडत नाही तसा. तर असा आहे माझा अनुभव. तर कुणा कुणाला नक् अनुभव आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर खूप जास्त अनुभव येतात स्वामी सेवा करताना. जर तुम्हाला पण नित्यसेवा करायची इच्छा होत असेल स्वामींचे, तुम्हाला पण ओढल्या जात असेल स्वामींकडे तुम्ही पण, तर स्वामींची तुमच्यावर खूप जास्त कृपा आहे असं तुम्ही समजा. आणि तुम्हाला जर नित्यसेवा करायची असेल तर त्यामध्ये ना तुम्हाला तीन अध्याय वाचायचे आहे, एक दोन तीन आणि अकरा माळी जप करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर एक माळसुद्धा करू शकता तुम्ही, काहीही हरकत नाही. तुम्हाला वाचायला वेळ भेटत नसेल तर तुम्ही तुमच्या कामावर सुद्धा नेऊ शकता ग्रंथ, तिथे पण वाचू शकता, काही हरकत नाही, त्याला काहीही नियम नाही, अटी नाही. तीन अध्याय वाचायला अगदी पंधरा मिनिटाचा वेळ लागतो. पहिल्या दिवशी तुम्हाला एक दोन तीन असे अध्याय वाचायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला चार पाच सहा असे म्हणजे तीन तीन अध्याय वाचायचे आहेत. पूर्ण एकवीस, आठ दिवसामध्ये एकवीस अध्याय वाचून होता. आठ आठ दिवसामध्ये ना एक पारायण पूर्ण होतं आपलं. आणि असं तुम्हाला ठेवाय चालूच ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं लागतं वाचायला. आणि असं जर तुम्हाला रोज रोज वाचणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी, तुम्हाला म्हणजे जेव्हा सुट्टी असेल तेव्हा तुम्ही एक दिवसामध्ये पूर्ण एकवीस अध्याय वाचून वाचू शकता. त्यानंतर रोज एक माळ जप करा तुम्ही. त्यानंतर मग माझं इथं सगळं करून झालं होतं, स्वयंपाकाची तयारी झाली होती. इथं भात टाकला होता शिजायला आणि पीठ पण मळून ठेवलं होतं. आता पनीरची भाजी करायची होती ना, त्याची तयारी करत होते मी. तर स्वामींना नैवेद्यामध्ये ना पुरणपोळी आणि बेसन लाडू खूप जास्त आवडतात. आता मी पुढच्या गुरुवारी प्रयत्न करेन की बेसन लाडू आणि पुरणपोळी बनवायची. आता पुढचा शेवटचा गुरुवार आहे माझा, अकरा गुरुवारांपैकी उद्यापन देखील आहे पुढच्या गुरुवारी. तर ना मग नक्की बनवेन मी पुरणपोळ्या. तर आज साधंच बनवत होते, खूप जास्त उशीर झाला होता मला, इथे नऊ वाजले होते. आता स्वयंपाक ते होऊस तर साडेनऊ वाजतीलच. आणि या कांद्यानी ना मला इतकं जास्त रडवलेलं आहे, खूप जास्त तिखट आहे कांदा. तर तुम्ही असं म्हणाल की आता नैवेद्य दाखवती कांदा लसूण, चालतं स्वामींना कांदा भजी तर खूप जास्त आवडतात. फक्त नाही का तुम्हाला पारायण करत असाल ना तुम्ही, म्हणजे गुरुचरित्र पारायण किंवा स्वामीचरित्र सा सारामृत आहे ना, त्याचं पारायण करत असाल सात दिवसाचं किंवा एकवीस दिवसाचं, तर तुम्हाला कांदा लसूण खायचं नाहीये. तर असं गुरुवारी चालतं नैवेद्यामध्ये. आणि जर तुमची पण इच्छा होत असेल अकरा गुरुवाराचं व्रत करण्याचं, तर त्यासाठी ना तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर स्वामींची पूजा मांडून घ्यायची आहे. कोणत्या पण गुरुवारी, ज्या गुरुवारी तुम्ही सुरुवात करता त्या गुरुवारी तर स्वामींसमोर बसायचं आहे आपल्याला आणि हातामध्ये, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अक्षदा फूल टाकायचं आहे एखादं आणि हळदी कुंकू टाकायचं आहे आणि संकल्प करायचा आहे, आपली इच्छा म्हणायची आहे स्वामींना आणि अकरा गुरुवाराचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर मग तुम्हाला पूजा करायची आहे स्वामींची. आणि मग ना नित्यसेवा जो ग्रंथ आहे ना त्यामधील तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे पूर्ण आणि एक जपमाळ करायची आहे. आणि त्या जपमाळ झाल्याच्या नंतर तुम्हाला एक ते एकवीस एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकाच बसनीत वाचायचे आहे, मध्ये म्हणजे मध्ये उठायचं नाहीये. आणि मग वाचून झाल्याच्या नंतर आरती करायची आहे. नित्यसेवा या ग्रंथामध्ये आरत्या आहेत स्वामींच्या. सर्वात अगोदर गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर स्वामींची आरती करायची आहे, मग नैवेद्य दाखवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजा उचलायची आहे, इथं त्या दिवशी उचलायची नाहीये. आणि मग अशा अकरा गुरुवार करायचे आहे आणि अकराव्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही उपवास करू शकता. तर ना इथे मग माझा सगळा स्वयंपाक करून झाला होता. आता नैवेद्य दाखवायला घेतला. मग इथे मी ना बनवलं होतं आज चपाती, भात आणि पनीरची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.